New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपवून आता श्री प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यासाठी अवघा एक दिवस बाकी आहे. सर्वत्र प्रभू रामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेसाठी जय्यत तयारी सुरू झाली असून देशात सध्या उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान आज इचलकरंजीतील सातपुते गल्ली येथे असणाऱ्या श्री राम मंदिर परिसरातील नागरिकांनी हत्ती चौक हनुमान मंदिर ते सातपुते गल्ली श्री राम मंदिरापर्यंत ढोल ताशांच्या गजरात भव्य कलश यात्रेचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये असंख्य महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून डोक्यावर कलश घेऊन श्रीरामाचा जयघोष करत सहभाग घेतला. आंब्यांचे डहाळे, फुले यांची सजावट असलेले कलश मिरवणुकीत अधिकच आकर्षित ठरत होते. त्याचबरोबर पालखीमध्ये रामलल्ला, हनुमान यांची यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आलं होतं. या कलश यात्रेत ढोल ताशांच्या गजरात जय श्रीरामाच्या घोषणा देत रामभक्तांनी परिसर दणाणून सोडला होता. ही कलश यात्रा शाहू कॉर्नर येथे आल्यानंतर राजेंद्र पाटुकले कापड व्यापाऱ्यांनी रस्त्याच्या दुतर्फा भगवे झेंडे घेऊन आणि भगव्या टोप्या परिधान करून या कलश यात्रेचे जयघोषणा देत स्वागत केलं. तर गर्ल्स हायस्कूलच्या मुलींनी पारंपरिक वेशभूषा करून कलश यात्रेवर पुष्पवृष्टी केली. तसेच मैत्री फाउंडेशन यांच्या वतीने कलश यात्रेत सहभागी असणाऱ्या रामभक्तांना शीतपेयाचे वाटप करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात अखंड जयघोष करत निघालेल्या कलश यात्रेत राम, लक्ष्मण आणि सीता यांची वेशभूषा करून बालचमूंनी सर्वांचं लक्ष वेधलं. यावेळी सर्व रामभक्तांनी हातात भगवे झेंडे, श्रीरामलिखित भगव्या टोप्या आणि उपरणे परिधान केल्यानं संपूर्ण परिसर भगवामय दिसत होता. या कलश यात्रेनंतर विविध उपक्रमांचं नियोजन करण्यात आलं. एखाद्या नवीन वास्तूचे उद्घाटन होत असताना गारवा आणला जातो. त्यामुळे अयोध्येतही श्रीरामांचा नवीन वास्तूमध्ये प्रवेश होणार असल्यानं इचलकरंजीतील सातपुते गल्ली येथील भागातील महिलांनी कलश यात्रेसह राम मंदिरात गारवा आणि तोरण आणून प्रवेश केला. भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी भागाभागामधील रामभक्तांनी या कलश यात्रेत सहभागी होत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा आनंद द्विगुणित केला. यावेळी शहर परिसरात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.